शिवसेना एक चिन्ह, एक विचारधारा, एक पक्ष आणि आज त्याच चिन्हावरून सुरू आहे सर्वात मोठा न्यायालयीन संग्राम. तब्बल 2 वर्षानंतर धनुष्यबाण चिन्हाच्या लढ्याला अखेर मिळणार आहे सुप्रीम कोर्टात निकालाची दिशा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. 2022 मध्ये एकनाथ शिंदेने शिवसेनेत बंड केले आणि पक्ष दोन गटात विभागला, उद्धव ठाकरे गट आणि शिंदे गट. पण खऱ्या शिवसेनेची ओळख ठरते तिच्या चिन्हावरून, धनुष्यबाणावरून. आणि मग सुरू झाली खरी लढाई, विधान भवनाच्या बाहेर, निवडणूक आयोगात आणि शेवटी सर्वोच्च न्यायालयात. निवडणूक आयोगाने एकनाथ शिंदे गटालाच शिवसेना आणि धनुष्यबाण देण्याचा निर्णय घेतला. उद्धव ठाकरे गटानं हा निर्णय थेट सुप्रीम कोर्टात आव्हान दिलं. त्याच्या म्हणण्यानुसार शिवसेना म्हणजे बाळासाहेबांचा वारसा आणि तो वारसा कोणीही चोरू शकत नाही. आता तब्बल 2 वर्षाच्या प्रतीक्षेनंतर सुप्रीम कोर्टाने 14 जुलै रोजी या प्रकरणावर सुनावणी करण्याचा मुहूर्त ठरवला आहे. ठाकरे गटाने कोर्टात म्हटलं, महानगरपालिका निवडणुकापूर्वी चिन्ह ठरलं पाहिजे, नाहीतर लोक गोंधळतील. पण कोर्ट म्हटलं, तातडीने तुम्हाला त्याची गरज काय आहे? हा निर्णय कोणाच्या बाजूने लागेल? धनुष्यबाण शिंदेकडेच राहणार का, की ठाकरे गटाला मिळणार नवा आधार? हा निर्णय केवळ चिन्हाचा नाही, तर खऱ्या शिवसेनेचा आहे. 2024-25 च्या राजकारणाचा टर्निंग पॉइंट ठरेल. मित्रांनो, तुमच्या मते कोणाची शिवसेना खरी, धनुष्यबाण कोणाचा असायला हवा? तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.